Panvel, Bhiwandi आणि मालेगाव या तिन्ही महापालिकांच्या निवडणुकांची तयारी आता पूर्ण झालेली आहे आणि उद्या मतदार शेकडो उमेदवारांचं भवितव्य EVM मध्ये कैद करणार आहेत. तिन्ही शहरांमध्ये मतदान केंद्रावर EVM machines पोहोचवण्यात आलेल्या आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा फौजफाटा सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. भिवंडी आणि मालेगाव महापालिकेतले काही प्रभाग हे संवेदनशील आहेत, त्या ठिकाणी सुरक्षा यंत्रणांची बारीक नजर असणार आहे. पनवेल महापालिका स्थापन झाल्यानंतरची ही पहिलीच निवडणूक आहे, त्यामुळे पनवेलची सत्ता कोण काबीज करतं याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. मालेगावमध्ये सत्ता आली तर गोमांस बंदी उठवू असं आश्वासन भाजपचे उमेदवार देत आहेत. दरम्यान भाजपने मालेगावात 27 मुस्लिम उमेदवार रिंगणात उतरवले आहेत, तर तिकडे मुस्लिम बहुल असलेल्या भिवंडीतही चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. दरम्यान कोणकोणत्या महापालिकेमध्ये किती जागा आहेत आणि किती उमेदवार त्यासाठी उभे आहेत, रिंगणात आहेत, आपण आकडेवारीवरती एक नजर टाकूया. पनवेल महापालिका पहिलीच निवडणूक आहे या महापालिकेची. 78 जागा, 418 उमेदवार आणि 570 मतदान केंद्र या ठिकाणी आहेत. भिवंडी महापालिका 90 जागा, 460 उमेदवार आहेत आणि 644 मतदान केंद्र. मालेगाव महापालिका 84 जागा, 373 उमेदवार रिंगणात आहेत, 516 मतदान केंद्रांवरती मतदान होईल.